प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक व माजी आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी कर्जमाफी एल्गार मोर्चानं महाराष्ट्राच्या राजकीय वातावरणाला एक वेगळ्या वळणावरती नेऊन ठेवलंय. सत्तावीस ऑक्टोबरला अमरावती जिल्ह्यातून सुरू झालेल्या या मोर्चानं दुसऱ्या दिवशी नागपूर वर्धा महामार्गावरती म्हणजेच एन एच चव्वेचाळीस या ठिकाणी वीस किमी लांबीची वाहतूक कोंडी देखील निर्माण झाली होती. त्यानंतर मुंबईच्या उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आंदोलकांनी बुधवारी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हायवे सोडला, पण परसोडी मैदानावरती त्यांनी जाऊन किंवा त्या ठिकाणी जाऊन ते आंदोलन पुन्हा एकदा कायमस्वरूपी सु पुढे सुरू ठेवलं. कडू यांनी आज संध्याकाळी सात वाजता सह्याद्री अतिथीगृहावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत चर्चेसाठी मुंबईला जाण्याचा होकार दिला आणि आता ही सगळी मंडळी मुंबईला पोहोचलेली देखील आहेत. यांच्यात काय चर्चा होते हे देखील समजणार आहे. मात्र कर्जमाफी, सातबारा कोरा करा, हमीभाव आणि वीस टक्के बोनस यावरती ठोस निर्णय न निघाल्यास रेल रोको किंवा महाराष्ट्र बंदचा इशारा देखील आमदार माजी आमदार कडू यांनी दिलेला आहे. या आंदोलनाला Raju Shetty, महादेव जानकर, डॉक्टर Ajit Navle आणि मनोज जरांगे पाटील यांचा पाठिंबा देखील मिळालेला असून विदर्भातील ओबीसी शेतकऱ्यांसह मराठा समाजानेही एकजूट या ठिकाणी दाखवलेला आहे. एकूणच सर्व समाजातील शेतकरी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. या प्रकरणाचा पहिल्या दिवसापासून आजपर्यंतचा सविस्तर आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. नमस्कार, मी सुनील कोल्हे पाटील आणि आपण पाहत आहे Sahyadri Express. हा मोर्चा सत्तावीस ऑक्टोबरला म्हणजे सत्तावीस ऑक्टोबरला पहिल्या दिवशी अमरावतीला इथून सुरुवात झाली आणि त्यानंतर बच्चू कडू यांनी अमरावती जिल्ह्यातील चंदूर बाजार जो काय आहे येथून महाएल्गार मोर्चा सुरू केला. हजारो शेतकरी ट्रॅक्टर, बैलगाड्या घेऊन वर्धा मार्गे नागपूरकडे त्यांनी प्रस्थान केलं आणि त्यांच्या या मागण्या काय आहेत तर सरसकट कर्जमाफी, सातबारा कोरा करा, सोयाबीनला सहा हजार रुपये प्रत्येकी पिकाला वीस टक्के बोनस द्या, कांद्याला चाळीस रुपये किमान भाव द्या, दुधाला पन्नास ते पासष्ट रुपये भाव द्या असं त्यांनी म्हटलंय. तसंच महायुतीनं निवडणुकीपूर्वी आश्वासन दिलं, आता पूर्ण करा. दिव्यांग, विधवा, मेंढपाळ आणि मच्छीमारांच्या मागण्यांसह आठ प्रमुख मागण्या त्यांनी मांडलेल्या आहेत. मोर्चा वर्ध्यात रात्र काढून नागपूरला पोहोचला. त्यानंतर अठ्ठावीस ऑक्टोबरला दुसऱ्या दिवशी त्यांनी हायवे ब्लॉकेज आणि त्या माध्यमातून सरकारची कोंडी करण्याचा प्रयत्न केला. नागपूरच्या जनता फ्लायओव्हरजवळ एन एच चव्वेचाळीस या मार्गावरती मोर्चा थांबला. ट्रॅक्टर आणि बैलगाड्यांनी महामार्ग रोखला. त्यानंतर वीस किमी वाहतुकीची कोंडी देखील निर्माण झाली. रुग्णवाहिका, बस अडकल्या असं म्हटलं गेलं. कडू यांनी रात्री बारा नंतर रेल रोकोचा इशारा देखील दिला. Raju Shetty, महादेव जानकर, वामनराव चटप, अजित नवले यांनी मोर्चावरती किंवा मंचावरती बसून रात्री रस्त्यावरच झोपले. त्यानंतर कडू म्हणाले की सरसकट सरकारी नोकर, पेन्शनधारक आणि व्यापाऱ्यांना कर्जमाफी नका देऊ, परंतु डिजिटल इंडियानं गरजवंत शोधा. मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी पुण्यात पत्रकार परिषद केली आणि त्यामार्फत अपील केलंय की आंदोलन नव्हे तर चर्चा करा. बत्तीस हजार कोटीचं पॅकेज जाहीर केलेलं आहे. एकोणतीस ऑक्टोबर म्हणजेच तिसऱ्या दिवशी कोर्टानं एक आदेश दिला आणि त्यानंतर हे आंदोलन शिफ्ट झालं आणि चर्चेची तयारी देखील केली. सकाळी कडू यांनी मुंबईला जाण्यास नकार दिला. शेतकऱ्यांची सुरक्षितता धोक्यात येईल, पण मंत्री बा चंद्रशेखर बावनकुळे आणि मंत्री गिरीश महाजन यांनी साईटवर भेट देऊन चर्चा केली. त्यानंतर त्यांच्या बावनकुळे म्हणाले की नागपूरला उच्चस्तरीय बैठक होऊ शकत नाही, ती शक्य नाही आहे, मुंबईत या. कडू म्हणाले की मंत्र्यांना पूर्वी साईटवरती चर्चा केली, आता का नाही? दुपारी मुंबई उच्च न्यायालयानं स्वतःहून सूचना घेऊन हायवे साफ करण्याचा आदेश दिला, म्हणजेच मोकळा करण्याचा आदेश दिला आणि त्यानंतर रस्त्यावर ब्लॉकेज हा नागरिकांच्या मूलभूत हक्कांचा भंग होऊ नये यासाठी कडू यांनी मान्य केलं. आम्ही कोर्टाचं पालन करू, पण तुरुंगात पाठवा. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हायवे सोडला आणि त्यानंतर परसोडी मैदानावरती हे आंदोलन किंवा मोर्चा शिफ्ट झाला. कडू फोनवरती फडणवीसांशी बोलले. त्यानंतर मुंबईला जाण्याचा किंवा तेथे जाऊन चर्चा करण्यास होकार दिला. त्यानंतर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील या देखील नागपूरला पोहोचले. त्यांनी देखील आपला पाठिंबा जाहीर केला. शेतकरी हितासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे आणि त्यानंतर रात्री मैदानावर सभा. त्यानंतर कडू म्हणाले की बैठकीनंतर दिशा ठरवू, तोडगा न निघाल्यास एकतीस ऑक्टोबरला रेल रोको करू असं देखील त्यांनी म्हटलं. त्यानंतर आंदोलनाच्या या पार्श्वभूमीवरती आर्थिकदृष्ट्या सक्षम शेतकरी म्हणजे सरकारी नोकर असतील, पेन्शनधारक असतील, व्यापारी असतील यांना माफी नको असं देखील त्यांनी काही सूचक विधानं केली. त्यानंतर त्यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत तर सरसकट कर्जमाफी द्या. सर्व शेतकऱ्यांचं कर्ज म्हणजेच पीक, मध्यम मुदत सिंचन, पॉली हाऊस त्वरित माफ करावा आणि त्यानंतर सातबारा कोरा करावा. हमी भाव म्हणजेच त्यात वीस टक्के एवढा बोनस द्यावा, प्रत्येक शेतकऱ्याला त्याचा फायदा व्हावा आणि तेवढा अनुदान द्यावा. त्याचबरोबर सोयाबीनला सहा हजार रुपये भाव द्यावा, कांद्याला चाळीस रुपये किमान भाव द्यावा. निर्यात बंदी ही कायमस्वरूपी बंद करावी. नाफेड एन सी सी एफचा जो वापर आहे तो बंद करावा. ऊसाला एफ आर पीनुसार किमान भाव द्यावा आणि नऊ टक्के रिकव्हरी आणि त्यानंतर चार ते साडेचार हजार रुपये भाव द्यावा एवढं देखील त्यांनी म्हटले. थकीत रक्कम त्वरित द्यावी. दुधाला भाव द्यावा, तो पन्नास ते पासष्टच्या दरम्यान असावा. एफ आर पी आणि जे काही रिकरिंग धोरण आहे किंवा ग्रामीण घरकुल योजना आहे त्याला पाच लाख रुपये अनुदान द्यावं, मनरेगातून पेरणी कापणी खर्च मनरेगातून भागवावा आणि इतर काही मेंढपाळ मच्छीमार धोरण, दिव्यांग विधवा निराधारांना सहा हजार रुपये मासिक पे भत्ता द्यावा, पेन्शन द्यावी, ग्रामपंचायत कर्मचारी वेतन, नागपूर गोवा महामार्ग त्यानंतर त्यांनी रद्द रद्द केला. आणि त्यानंतर Raju Shetty यांनी देखील म्हटलंय की आंदोलनाला आपला पाठिंबा आहे, मंत्र्यांची भेट झालेली नाही आहे, जेल भरो देखील करू. फडणवीस हे रद्दीच रडीचा डाव करत आहेत किंवा खेळत आहेत. शेट्टी म्हणाले, शेतकरी आत्महत्या थांबल्या थांबवण्यासाठी एकत्र आलेलो आहे, हे राजकारण नाही आहे, जगण्याचा प्रश्न आहे. डॉक्टर Ajit Navle हे देखील म्हणाले की मंचावरती सहभागी होऊन त्यांनी आपल्या विदर्भातील ओबीसी शेतकऱ्यांसाठी नाही तर महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांसाठी लढा दिलेला आहे आणि त्यानंतर कडूंच्या मागण्या ह्या योग्य आहेत, सरकारनं डिजिटल इंडियाचा वापर करावा. आणि नवले यांनी या विदर्भीय शेतकऱ्यांना एकत्र केलं. त्यानंतर महादेव जानकर जे की राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष आहेत त्यांनी म्हटले की शेतकरी हितासाठी रस्त्यावर आपण सगळे उतरलोय, कर्जमाफी ही गरजेची आहे. जानकर यांनी मंचावरती रात्री झोप घेतली, त्यानंतर तिथे महायुतीनं आश्वासन दिलं, आता ते पूर्ण करावं असं त्यांनी म्हटलंय. तर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी देखील बुधवारी नागपूरला पोहोचले आणि त्यानंतर कडूंना कडू यांची भेट घेतली. शेतकरी बनून आलेलो आहे, कर्जमाफी ही मराठा ओबीसी एकजुटीची लढाई आहे, सरकारवरती दबाव वाढवू. आणि त्यानंतर जरांगे म्हणाले की जात चष्म्यातून पाहू नका, शेतकरी हित प्राधान्य द्या. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले की आंदोलन करू नका तर चर्चा करा आणि अगोदरच आपण बत्तीस हजार कोटी रुपये एवढं पॅकेज जाहीर केलेलं आहे, पावसाळ्यातील नुकसान भरपाई ही ही प्रथम प्राधान्य आहे, त्यानंतर हा कर्जमाफीचा विचार केला जाईल असं त्यांचं सूचक विधान होतं. तर त्यानंतर कडूंनी एकदा सहमती दिली, नंतर मागे हटले. बावनकुळे देखील संपर्कात आहेत, तोडगा काढू असंही म्हटले. त्यानंतर फडणवीस म्हणाले की रेल रोकोला परवानगी नाही आहे, गुंडागर्दीला तोंड देऊ नये देऊ. चंद्रशेखर बावनकुळे जे की पालकमंत्री आहेत नागपूरचे, त्यांनी म्हटले की उच्चस्तरीय बैठक शक्य नाही आहे नागपूरला, त्यानंतर तुम्ही मुंबईत या, सरकारचे दरवाजे खुले आहेत, पण विभागीय समन्वय हा हवा. त्यानंतर फडणवीस कर्जमाफीचा आढावा घेतील आणि बावनकुळे यांनी त्या दरम्यानच्या काळात म्हटले की कडूंना आपण फोन करून मुंबईला बोलावलेलं आहे. त्यानंतर सह्याद्री अतिथीगृहावरील जी बैठक आहे त्या बैठकीत आज संध्याकाळी सात वाजता कर्जमाफी, नुकसान भरपाई, हमीभाव आणि बोनस यावरती मुख्य चर्चा देखील होणार आहे. त्यानंतर कडू म्हणाले की डिजिटल इंडिया आपण म्हणतो आणि त्यानंतर गरजवंत त्याच डिजिटल इंडियाच्या माध्यमातून शोधा आणि सक्षमांना मा कर्जमाफी देऊ नका, परंतु पंजाबप्रमाणे शेतमालाला खरेदी केंद्र हे सुरू करा, उघडा. सरकारकडून बत्तीस हजार कोटी पॅकेजची अंमलबजावणी आणि समिती अहवालावरती बोललं जाईल असंही त्यांनी म्हटलं. त्यानंतर तोडगा न निघाल्यास कडूंचा इशारा आहे की तो म्हणजे एकतीस ऑक्टोबरला रेल रोको किंवा महाराष्ट्र बंद करू असा इशारा देखील सरकारने दिला आहे. कडूंचा मोठं भाऊ जे काय आहेत बाळ कडू म्हणालेत की बच्चूने म्हणजे बच्चूभाऊ कडू यांनी शेतकरी हितासाठी आयुष्य दिलेलं आहे, ठोस निर्णय घेऊन परत या. हा मोर्चा फक्त कर्जमाफीचा नाही आहे, तर विदर्भातील एका वेगळ्या समन्वयाचा देखील आहे, एकजुटीचा आहे. कडू हे आणि जरांगे पाटील यांच्या युतीनं महायुतीला एक धक्का बसू शकतो. निवडणुकीपूर्वीच एक आश्वासन जे की सातबारा कोरा करू, कर्जमाफी करू, ते आता त्या परीक्षेच्या कसोटीवरती सरकारनं उतरावं असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर उच्च न्यायालयानं रस्त्यावर ब्लॉकेज हा हक्कभंग म्हटलंय, पण शेतकरी म्हणतात आत्महत्या थांबवण्यासाठी हा लढा आहे. एकंदरीतच ही लढाई शेतीचा प्रश्न ते राजकीय दबावापर्यंत पोहोचलेली असून आजची बैठक निर्णायक ठरेल आणि त्यानंतर या सगळ्या गोष्टीवरती तोडगा निघाल्यास शांतता ही राहू शकते, अन्यथा आंदोलन हे तीव्र होईल आणि महाराष्ट्र बंद होईल किंवा रेल रोको होईल. जसं की बच्चू कडू यांनी त्यांनी सांगितले त्याप्रमाणे या गोष्टी घडू शकतात असं देखील म्हटलं जातं. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.